हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं मी आज बनवत आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. म्हणजे आज गॅरेजमध्ये आहे Dhanalakshmi Pujan. तर बारस झाल्यानंतर आम्ही पूजन करत आहोत. काल गावाकडे पूजन झालेलं आहे आणि आज इथं होत आहे. आणि पाहुणे आलेले, जसं ननंदबाई, मावशी, मावशी तरी आठ दिवस अगोदरच आलेले तिथंच आहेत. म्हणजे दीपक आल्यानंतर भेटण्यासाठी आलेले आहेत आणि म्हणत आहेत एक दहा पंधरा दिवस इथंच राहणार. जेव्हा येतात मावशी निवांत राहतात, छान वाटतं त्यांच्याशी. म्हणजे छोट्या मोठ्या कामात मदत पण करतात माझी आणि गुणगुण दिवसभर चालू असते. म्हणजे मी जसं दिवसभर एकटी एकटीच असते ना, तर कोणीतरी असलं ना छान वाटतं मला. <laughs> मावशी असो किंवा आणखीन कोणी आलेला असो, छान वाटतं, घर भरलेलं वाटतं. तर इकडं मी आमटीला तडका दिलेला आहे आणि बाकीचे सगळे गावाकडेच होते, आत्ता आलेले आहेत. पूजा, दीपक आणि ताई, मावशी, बाबा सगळेजण आलेले आहेत. आत्ता आल्यानंतर सगळ्यांना मी चहा बनवून दिलेला आहे. बाहेर फुलमाळा बनवत आहेत सगळेजण, सगळ्यांचा आपापला गोंधळ गोंधळ सुरू आहे. आणि दीपक इकडे सगळी पूजेची सामग्री पोत्यामध्ये घालून घेतलेला आहे. म्हणजे कार जातच आहे त्या गॅरेजला, तर दीपक जाता जाता घेऊन जाईल. थोड्या वस्तू दिनेश घेऊन गेलेले आहे. बाईकवर तितकं जास्त न्यायला जमत नाही, जितकं जमलं तितकं नेलेलं आहे. आणि जे बाकीचं आहे ते दीपक आता पूर्णच नेत आहे. परत गॅरेजमध्ये थोडंफार डेकोरेशन वगैरे करतील मुलं पुढं जाऊन, कारण आता मला घरची कामं तिथं जाऊन डेकोरेशन करणं होणार नाही, कारण मी जाणार आहे इव्हनिंगला, म्हणजे सहा तरी वाजतील आम्हाला जाता जाता सगळं घरची कामं आवरून. कारण येईपर्यंत मी स्वयंपाक ठेवणार नाही, फक्त पुरणपोळ्या करायच्या ठेवणार आहे, बाकीचा पूर्ण स्वयंपाक बनणार आहे. तर इकडे आमटी बनलेली आहे, भरडा बटाट्याची भाजी मी बनवली आणि आता संग संग कुकरला भात पण लावते. आणि पूजा इकडे कणिक मळून ठेवत आहे. म्हणजे पुरणपोळीसाठी थोडंसं कणिक मळून ठेवली ना अगोदर पुरणपोळी छान बनते. तर म्हटलं थोडंसं थिकच मळून ठेव, म्हणजे जेव्हा पुरणपोळी मला बनवायला घ्यायची आहे तेव्हा मी छान नरम करून घेते. तर इकडे मी तांदूळ फटकून घेतलेले आहेत आणि दीपक इकडं खायला आलू भुर्जी घेतलेली आहे, थोडीफारच राहिलेली आहे डब्यामध्ये. तर पूजाच्या तोंडाला ते डब्बाच लावलेला आहे की काकी थोडंसं खा माझ्यासोबत, पण आता ती कणिक मळत आहे, म्हणत आहे नको राहू दे. तर तो <laughs> मग बाकीच्यांना द्यायला गेलेला आहे बाहेर, म्हणजे सगळे हॉलमध्ये बसलेले आहेत, त्यांची आपापली मीटिंग तिकडं सुरू आहे आणि आम्ही दोघी जावा जावा किचनमध्ये आहोत, स्वयंपाक बनत आहे इकडं आमचा. तर आमटी उकळलेली आहे, तर काढून मी इकडच्या बर्नरवर ठेवलेली आहे. जेही स्वयंपाक बनत आहे सगळं उचलून मी खाली ठेवलेलं आहे खाल्ल्या साईडला, कारण किचनवरती खूप स्पेस धरतात ते भांडे, म्हणून मी सगळं खाली ठेवलेलं आहे आणि किचन काउंट इकडं स्वच्छ करून घेत आहे. म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक बनत असताना थोडासा पसारा होतोच, थोडंसं इकडं तिकडं पीठ सांडलेलं आहे आता. तर पूजाला म्हणलं अगोदर सगळं किचन पुसून घे आणि मी संग संग आता भज्यासाठी बॅटर तयार करून घेते. तर कांदे चिरून दिलेले पूजानं, म्हणजे कांदा भजी बनवायचे. तर अगोदर विचार केला की रात्री खाण्यासाठीच बनवूया, म्हणजे आता हे नैवेद्याला तर घेणार नाही मी, कारण का पूजा म्हणत आहे की सगळ्यांचं जेवण थोडंसं लवकर झालेलं होतं, त्यामुळे आता सगळ्यांना भूक लागलेली आहे, तर काहीतरी दे थोडंसं. तर आता जेवण करायची कुणाची इच्छा नव्हती, तर म्हटलं कांदा भजे बनवूया, सगळेजण गरमागरम कांदा भजे खातील आणि नंतर मी चहा पण बनवून देईल, म्हणजे संध्याकाळपर्यंत <laughs> निवांत म्हणजे रात्री जेवण होईल. आता लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तर आता इकडे मी कांदा भज्याची तयारी करत आहे. तर दोन वाटी बेसन घेतलेला आहे, यामध्ये टाकलेत मसाले जसं लाल मिरची पावडर, हळदी पावडर, आणि चवीपुरतं मीठ आणि जिरं आणि ओवा एक एक चमचा हातानं घासून टाकत आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो. आणि खूप सारे कांदे कोथिंबीर टाकून हे बेटर बनवून ठेवते आणि संग संगच बनवायला घेणार आहे, म्हणजे थोडासा चुटकीभर सोडा पण टाकणार आहे खाण्याचा. आणि इकडं पूजा दिनेशला जेवायला देत आहे, म्हणजे आल्यापासून म्हणत आहे की दिनेश जेवण कर, पण नाही, फुलमाळा वगैरे बनवण्यामध्ये हा पण व्यस्त होता. म्हणजे गॅरेजमध्ये तरी दहा जरा झाले असतील दिनेशच्या आल्यापासून. गावाकडे गेलेला होता काल आणि आईच्या घरी गेला तिथून, म्हणजे माझं माहेर आणि गाव सोनाळच आहे, तर <laughs> तिथल्या तिथंच खूप साऱ्या येरझाऱ्या होतात आईच्या घरी, परत इकडे दिराच्या घरी. तर रात्री झोपण्यासाठी आईकडेच गेलेला होता. तर मी फोन केला सकाळी की तू तरी लवकर ये, म्हणजे भैया सगळ्यांना घेऊन येईल, तू लवकर ये, कारण आता खूप सारी कामं आहेत गॅरेजमध्ये, सगळं पूजेची सामग्री नेऊन ठेवणं आणि सगळं डेकोरेशन वगैरे करणं, काय काय पूजेची सामग्री लागते बाहेरून आणायची ते पण आणायचे, खूप सारी कामं होती. परत त्यांना गॅरेजमध्ये खूप जास्त कामं असतात, होणार नाही एकट्यांना, धावपळ होते, म्हणून याला थोडंसं लवकरच बोलावून घेतलेलं होतं. मी आल्यानंतर आंघोळ वगैरे केला आणि खूप साऱ्या जरा गॅरेजला झाल्या, परत फुलं घेऊन आलेलं आहे, फुलमाळा बनवलेल्या आहेत सगळ्यांनी मिळून. आणि दिनेशचं जेवण पण झालेलं आहे, जास्त काही खाल्लेलं आणि फक्त थोडंसं वरण भात खाल्लेला आहे, कारण खूप घाई असते मुलांना, निवांत जेवण होत नाही यांचं, फक्त <laughs> मागे लागावं लागतं. मी इकडं भज्यासाठी बेटर बनवून ठेवलेलं आहे आणि आता तेल गरम करायला ठेवते आणि संग संग भजी तळून घेते. पूजा इकडं पूर्ण घरात झाडू मारत आहे, म्हणजे फुलमाळा बनवलेत ना ते थोडंसं पाला वगैरे हे ते पडलेलं आहे हॉल, आणि पूर्ण घरातच थोडा थोडासा कचरा वाटतच आहे, म्हणजे हिंडून फिरून होतच असतं. तर म्हटलं आता पूर्ण घरात झाडू मारून घे, कारण नंतर होणार पण नाही आहे. तर इथं चुटकीभर खाण्याचा सोडा मी ह्या बेटरमध्ये टाकलेला आहे आणि आता तेल गरम करायला ठेवते. तेल गरम होत आहे तोपर्यंत मी दुसरी कामं आवरून घेते, कारण आज खूप धावपळ जास्त आहे, कारण वेळेत सगळं करणं गरजेचं आहे. म्हणजे पाच वाजेपर्यंत मला किचनपासनं फ्री व्हायचं आहे, मग त्यानंतर थोडीफार आवरावर पूजेची सगळी सामग्री गेली की नाही ते एक वेळा बघायचं आहे, कारण आता गॅरेजहून इथं परत येणं होणार नाही. एक वेळेला पूजेला बसलं मग हे नाही ते नाही तेव्हा जमणार नाही, तर अगोदरची सगळी तयारी मला करायची आहे आणि रेडी पण व्हायचं. म्हणजे आम्ही सगळेजणच आज काटापदराच्या साड्या घालणार आहोत, तर त्यासाठी वेळही थोडासा जास्त लागणार आहे, म्हणून थोडंसं लवकर किचनपासनं फ्री व्हायचं आहे. तर तेल गरम झालं की नाही एक वेळा बघितलं मी थोडंसं हे बेटर टाकून, तर तेल गरम होत आहे तोपर्यंत मी तीर्थ बनवून घेत आहे. म्हणजे जसं आठवण आली तसं मी पूजेची सामग्री जमा करत आहे. म्हणजे सगळं पूजेचं दिलेलं आहे, जसं ब्लाऊज पीस, तांदूळ, सगळी पूजेची सामग्री, आरती, समई, जी पितळ तांब्याची भांडी लागतात ना ती पूर्णपणे पोत्यात भरून ठेवलेली होती. चौरंग एक पाट दिलेला आहे अंतरण्यासाठी, मोठी सतरंजी दिलेली आहे, एक छोटी पण दिलेली आहे, म्हणजे बाहेर पण अंतरण्यासाठी एक दिलेला आहे. परत फटाके वगैरे सगळं मुलं घेऊन गेलेले आहेत. काही एखादी वस्तू विसरली तर ते मी आता आठवण करून करून इकडं घेत आहे, म्हणजे नंतर विसरायला नको. तर इकडं तीर्थ मी बनवून घेतलं, म्हणजे दूध घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे, तूप आणि मावाळाचं मध टाकलेलं आहे, यामध्ये साखर टाकलेली आहे. आणि हो, तुळशीचे पानं मी असंच घेणार आहे सोबत एका कवरमध्ये. असं म्हणतात की तीर्थामध्ये तुळशीचे पान टाकू नये, त्यानं कलर पण चेंज होतो आणि ठीक पण नसतं ते, म्हणून टाकलेलं नाही आहे. तर इकडं तेल पण छान गरम झालेलं आहे आता. तर यामध्ये मी भजे बनवत आहे. अगोदर विचार केला की चमच्यानं बनवूया, पण चमच्यानं जास्त जाड जाड होतात, व्यवस्थित होणार नाहीत, म्हणून मी इकडं हाताने छोटे छोटे भजे म्हणजे कांदा भजे बनवत आहे. आणि पूजाला म्हटलं की गरमागरम सगळेजण खायला घ्या, कारण आता यांचं जेवण पण सकाळी लवकर झालेलं होतं. परत ताई गावामध्ये कुणाला तर भेटण्यासाठी गेलेल्या होत्या, म्हणजे माझ्या आईच्या घरी गेलेल्या होत्या, पूजाच्या आईच्या घरी गेलेल्या होत्या. परत आणखीन खूप सारे पाहुणे आहेत गावामध्ये, तर ताई कधीतरी येत असतात ना वर्षाला एक वेळा, त्यामुळे भेटायला गेल्या होत्या आणि त्यांना येता येता तिथून लेट झालेला आहे. आणि सकाळी थोडंफार काय खाल्लेलं खाल्ले इकडंच आलेले आहेत सगळेजण, म्हणून म्हटलं आता गरमागरम कांदा भजी बनवून देऊया, सगळेजण थोडंफार खातील आणि नंतर चहा घेऊनच मग आम्ही गॅरेजला जाणार आहोत. आणि तिथं गेल्यानंतर घरी यायला लवकर होणार नाही, मला माहिती आहे, दहा तरी वाजतील. तर म्हणून म्हटलं आता थोडंसं सगळेजण खाऊन घेतील. तर इकडे भजे मी तळत होते. परत नंतर पूजा आलेली आहे. पूजा म्हणत आहे ताई मी भजे तळते, तू पुरणपोळ्या बनवून घे. तर ठीक आहे, मी जास्त बनवणार नाही, फक्त नैवेद्यासाठी इकडं पुरणपोळ्या बनणार आहेत. तर इकडे पोळीपाट घेतलेला आहे, त्यावरती एक कॉटनचा कपडा टाकलेला आहे आणि एक पेपर पण टाकायचा आहे, म्हणजे व्यवस्थित ते फिरलं जाईल. आणि ही जी तेलाची कढई होती मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेली आहे. पूजाला म्हणलं की किचन काउंटर बसून निवांत तू भजे तळून घे, तोपर्यंत मी नैवेद्य बनवून घेते. परत तिथं घरी देवाला नैवेद्य, गाईसाठी नैवेद्य आणि गॅरेजमध्येही Dhanalakshmi Pujan होणार आहे. तर नैवेद्य मी जाता जाता घेऊन जाणार आहे, कारण आता परत नेऊन दाखवणार कोण, तर म्हणलं संगच घेऊन जाऊया. तर इकडं नैवेद्यासाठी अगोदर मी बनवून घेते, मग त्यानंतर सगळी बाकीची तयारी करून घेते. जी ही भांडी आहेत किंवा काही किचनची कामं आहेत सगळीच मी टोटली आवरून जाणार आहे. आल्यानंतर करायला काहीही ठेवणार नाही आहे. आल्यानंतर फक्त पुरणपोळ्या बनवणं आणि जेवण करणं, कारण येता येताच खूप लेट होणार आहे आम्हाला. आणि कपडेही मी मॉर्निंगलाच मशीनला लावलेले होते, कपडेही आता हडकलेले आहेत, तेही काढून घडी घालून ठेवते. म्हणजे सकाळी जास्त धावपळ नको, कारण मॉर्निंगला परत खूप गोंधळ होणार आहे, सगळे जिकडल्या तिकडे जाणार आहेत. आणि वेदिका आणि अजय सकाळी लवकर शाळेत जातात, म्हणजे वेदिका कॉलेजला जाते, अजय शाळेत जातो, मग त्याला टिफिन पण द्यायचं असतं. तर सकाळी ना खूपच गोंधळ असणार आहे, त्यामुळे ना आताच जेही करायचं आहे आजच मला आवरून ठेवायचं आहे, उद्याचीही थोडीफार तयारी करून ठेवायची आहे. तर इकडं मी अगोदर नैवेद्य बनवून घेतलेला आहे देवासाठी, गाईसाठी, आणि दोन पुरणपोळ्या मी बनवणार आहे. आणि बाकीचं पुरण आणि कणिक अशीच झाकून ठेवणार आहे, म्हणजे आल्यानंतर बनवण्यासाठी, कारण पुरणपोळ्या जास्त बनवून ठेवल्या ना गार झाल्यानंतर तितक्या खावाशा वाटत नाहीत. पुरणपोळी अशी असली पाहिजे ना तव्यावरची ताटलीमध्ये. तर इकडं छोट्या छोट्या मी चिपट्या बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे छोट्या छोट्या पुरणपोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत देवाला, गाईला, तुळशीला. आणि परत इकडे दोन पुरणपोळ्या बनत आहेत. तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशा पुरणपोळ्या बनवून तयार होत आहेत, छान टम्म फुलत आहेत. म्हणजे कणिक आणि पुरण परफेक्ट झालं ना पुरणपोळी परफेक्टच बनते. तर इकडे बघू शकता छान तेल लावून आलट पलट करत मी पुरणपोळी सेकून घेत आहे आणि अशाच दोन बनवणार आहे मी. आणि पूजाला म्हटलं तोपर्यंत नैवेद्य काढून घे आणि देवाला अगोदर नैवेद्य दाखव, म्हणजे कशीही पूजा असो काही असो अगोदर आपल्या घरच्या देवाला नैवेद्य आणि गाईसाठी काढून ठेवलेला आहे. आणि मगच मी डब्यात भरून घेणार आहे म्हणजे गॅरेजला नेण्यासाठी. तर इकडं पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत मी. आता बाकीचं जे आहे ना सगळं झाकून ठेवलेलं आहे आणि भांडे सगळे क्लीन केलेले आहेत. इकडे बघू शकता भांडे खूप जास्त झालेले होते, म्हणजे चहा पाणी स्वयंपाक बनलेले. तर सगळे भांडे अगोदर क्लीन करून घेतले, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं, देवाला नैवेद्य दाखवलं, नैवेद्य भरून घेतलं डब्यामध्ये आणि त्यानंतर मी रेडी झालेली आहे. आणि वेदिका पण कॉलेजला गेलेली होती, आत्ता आलेली, म्हणजे तिचे एक्झाम चालू आहे त्यामुळे लवकर आलेली नाही आहे. घरी येता येता हिला पावणे सहा तरी वाजलेले आहेत आता. आणि आता गॅरेजला जाण्याची टायमिंग झालेलीच आहे, म्हणजे पावणे आठचं पूजाचं टायमिंग दिलेलं आहे. तर आम्हाला थोडंसं लवकरच निघायचं आहे, म्हणजे गेल्यानंतर सगळीकडे पाणी शिंपणं, रांगोळ्या काढणं, दिवे प्रज्वलित करणं, तर थोडंसं लवकरच जायचं आहे. म्हणजे सहा वाजेपर्यंत आम्हाला गॅरेजमध्ये राहायचं आहे. तर वेदिका इकडे रेडी होत आहे, पूजाने साडी घातलेली आहे, मी पण ही साडी घातलेली आहे. म्हणजे जास्त अशी कडक हेवी साडी नाही आहे, छान आहे, म्हणजे अंगाला चिटकून राहणारी. आणि अशी साडीमध्ये मला थोडंसं कम्फर्टेबल वाटतं. जास्त कडक साडी घातली ती साडी आवरण्यामध्ये जास्त वेळ जातो आणि बाकीची कामं तशीच राहून जातात. तर सगळेजण रेडी झालेलो. ताईलाही म्हटलं की काटापदराची साडी घाला, पण ताई म्हणत होत्या ही साडी ठीक आहे, म्हणजे कडक साडी घालायला नकोच वाटतं ना सगळ्यांना. तर सगळेजण रेडी झालेलो आहोत. मावशीने साडी दुसरी घातलेली आहे आता. तर आता दरवाजे बंद केले, लॉक लावलेला आहे आणि आता आम्ही जायला निघालेलो आहोत. आणि इथं दीपक दिनेशचे मी कपडे घेतलेले आहेत. दोघं भाऊ इतके बिझी आहेत की घरीच आले नाही आहेत. तर म्हणलं आता तिथं तरी कपडे घालतील, कारण ते सगळं डेकोरेशन हे ते करण्यामध्येच व्यस्त आहे सगळेजण. तर बघू शकता अंधार पडतच आहे, सहा सव्वा सहा वाजलेले आहेत आता. आणि आता दिवस पण थोडासा लवकर मावळत आहे, म्हणजे दिवस छोटा झालेला आहे, रात्र मोठी झालेली आहे. तर फायनली आम्ही गॅरेजला येऊन पोहोचलेलो आहोत, म्हणजे पायी पायी झालेलो आहोत, कारण न्यायला पण कोणी आलं नाही. कार बाईक सगळं गॅरेजमध्येच आणि सगळे इथंच व्यस्त होते. तर म्हणलं पायी पायी जाऊया, मावशीला जमत नव्हतं चालायला, त्यामुळे थोडासा वेळ जास्त झाला. तर असो आता फायनली आम्ही गॅरेजमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. ताई आणि वेदिका बाहेर रांगोळी काढत आहेत, दिवे प्रज्वलित करत आणि मी इकडे स्वामींना काय काय पाहिजे ते देत आहे, म्हणजे पूजेची सामग्री. आणि पूजा इकडे सगळ्या दिव्यामध्ये वाती तेल घालून देत आहे, म्हणजे सगळे आपापल्या कामामध्ये लागलेले आहेत. मग जास्त वेळ लागणार नाही, एकट्याला ना खूप लेट होतो, पण चार चौघजण ही कामं केली ना खरंच खूप एन्जॉय करत आपण ही कामं करतो. तर इकडे बाहेर रांगोळी काढून झालेली आहे, खूप सुंदर अशी ताईने आणि वेदिकानं रांगोळी काढलेली आहे. आणि दिनेश बघू शकता इकडं असाच हिंडत आहे आणि यांचं पण असंच आहे. तर म्हणलं अगोदर दोघंजणी कपडे चेंज करा. आता यांच्यासाठी नवीन कपडे शिवून आलेले आहेत, म्हणजे दसऱ्यालाही यांनी कपडे घेतलेले नव्हते आणि वर्षाला दिवाळीच्या पूजेलाच कपडे घालतात. तर कपडे आलेले आहेत यांचे. आणि दिनेशही एक शर्ट घेतलेला आहे.
तर त्यालाही म्हणलं की पूजा झाल्यानंतर ते कपडे घालचाल, पण आता तरी तुम्ही दुसरे कपडे घाला, कारण आता पूजा होत आहे. तरी दोघंजणी चेंज करतील. दीपक गेलेला आहे घराकडे, म्हणत होता मग मी घरीच कपडे घालून येतो. आणि काही राहिलं म्हणजे विसरलेलं होतं, एक मोठं भांडं आणि कळशाचा मोठा तांब्या पाहिजे, मी छोटा आणलेला होता. तर कितीही तुम्ही आवरा, काहीतरी विसरतं, तसंच होतं प्रत्येक वर्षी असंच आहे, काहीतरी विसरतं मग परत जाऊन ते घेऊन येतात. मी सकाळपासून तयारी करते तरी पण एखादी वस्तू विसरते. तर असं आता दीपक ते घेऊन येईल. आता इकडे छान अशी पूजा मांडलेली. ब्राह्मण देवतानं ब्राह्मण देवता म्हणत होते की थोडंसं लवकर तुम्ही या आणि पूजा वगैरे सगळी मांडणी करा, कारण मला आज खूप जास्त पूजा आहेत. म्हणजे आता लास्ट आहे ना, पौर्णिमापर्यंतच ही पूजा केली जाते, त्यानंतर पूजन होत नाही. तेच म्हणत होते की आता एक दोन दिवसच राहिलेले आहेत आणि जे जे आता आमच्यासारखे मागं राहिलेले जे आहेत ना, म्हणजे आम्ही वर्षाला लवकरच पूजन करतो, पण यावर्षी दीपक येणार आहे म्हणून थांबवलं आणि त्यानंतर ताई येणार आहेत म्हणून थांबवलं, म्हणून ना बारा झाल्यानंतर पूजन होत आहे. आता उद्या पौर्णिमा आहे, तर काही जण आता पौर्णिमे दिवशी पूजन करतात. तर ब्राह्मण देवता तेच म्हणत आहेत की आज खूप जास्त पूजा आहेत, उद्या पण आहेत, त्यामुळे तुम्ही पूजा वगैरे मांडून घ्या, म्हणजे आल्यानंतर बाकीची सगळं मी हे करतो. तर आम्हाला काही येणं झालेलं नाही घरातनं, आणि आल्यानंतर आम्ही फक्त बाहेर सडा टाकणं, रांगोळी काढणं, परत दिवे लावणं हे सगळं करण्यामध्ये लागलेलं होतं. आणि इकडे दिनेश कारची आणि बाईकची पूजा करत आहे, पण समोर स्वास्तिक काढत होता, मला वाटलं जमलं नाही त्याला. नंतर आतमध्येच पूजन केलेलं आहे.
अरे अंदर रे, इधर वो वो वीडियो बनाया.
इकडं गंध हळदी कुंकू सगळं लावलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत आणि फुलाचा जो हार आणलेला आहे ते पण इकडं आतमध्येच लावलेले आहे.
गाडी भाडा गाडीची टाक.
इथं साईबाबांची मूर्ती पण आहे. तर इथंच दिनेशनं पूजन केलेलं आहे. त्याचे मित्र पण आलेले आहेत, म्हणजे दीपक दिनेशचे दोघांचे मित्र, यांचे मित्र, सगळ्यांचे मित्र आलेले आहेत. बाहेर चेअर टाकलेली आहे सगळ्यांना बसण्यासाठी. आणि प्रसादामध्ये दूध बनवतो वर्षाला, पण यावर्षी हे म्हणत होते की आपण जिलबी आणि समोसे आणूया, तर तेच आणलेलं आहे मोठे कार्टून भरून सगळ्यांना देण्यासाठी. कारण सगळ्यांना घाई गडबड खूप असते ना, गरम गरम दूध दिलं पिण्यासाठी तितका वेळ कोणी थांबत नाही आहे, कारण आज खूप जास्त पूजा आहे, तिकडं पण जायचं असतं सगळ्यांना. मग त्या नादामध्ये कोणी दूध घेतं कोणी घेत नाही, म्हणून हे म्हणत होते की समोसे आणि जिलबी आणली आणि सगळ्यांना दिली ना, कोणी इथं खाईल कोणी सोबत घेऊन जाईल, पण सगळ्यांना पोहोचता होईल ते. त्या हिशोबाने इकडं जिलबी आणि समोसे आणलेले आहेत. परत इकडं प्रसादामध्ये मुरमुरे, परत त्यामध्ये काजू हे ते सगळं ड्रायफ्रूट टाकलेले आहेत आणि ते पण प्रसाद इकडं ठेवलेला आहे. आणि अक्षदा बनवलेले आहेत, म्हणजे सगळी पूजेची इकडं तयारी झालेली आहे. प्रसाद वगैरे सगळा बनवून ठेवला, दीप प्रज्वलित केलेले आहेत आणि सगळे मित्रमंडळी येत आहेत एक एक जण. आणि माझा भाऊ पण आलेला आहे. मी आईला आणि बाबांना दोघांनाही यायला सांगितलेलं होतं. आता घरी आहेच कोण, तिघजण तर आहेत, भैया आणि आई आणि बाबा. तर म्हटलं तिघांनाही या, म्हणजे रात्री थोडंसं लेट झालं तरी पण जाचाल सगळेजण, पण आलेले नाही आहेत. म्हणत होते की बाबा शेताकडे गेलेले आहेत आणि आई म्हणत आहे की घरी आजी आहे, आजीला सोडून यायला जमत नाही, म्हणून फक्त भैया आलेला आहे. तर इकडे सगळेजण आलेले आहेत आता. आता इकडे पूजा पण सुरू झालेली आहे, बघू शकता खूप सुंदर अशी पूजा.
मांडलेले आहे. आणि इकडे अगोदर पंचधातूचा दोरा बांधत आहे सगळ्यांच्या हातामध्ये, म्हणजे पूर्ण परिवाराच्या हातामध्ये अगोदर ब्राह्मण देवतांना हे पंचधातूचा दोरा बांधलेला आहे. आणि इकडं मंत्र म्हणत पूजा सुरू झालेली आहे. म्हणजे जसं जसं ब्राह्मण देवता सांगत आहेत तशा पद्धतीने आम्ही इकडं पूजन करत आहोत. तर कृष्णदेव ठेवलेला आहे आणि एक चांदीचा म्हणजे त्यावरती ना लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे, त्या अभिषेकसाठी इकडे घेतलेला आहे आम्ही. आणि तीर्थ एक आम्ही वेगळ्या ह्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे. आणि अभिषेक करण्या अगोदर हात जोडून बसलेलो होतो आम्ही थोडा वेळ, म्हणजे इकडे ब्राह्मण देवता मंत्र म्हणत आहेत तितकं आपल्याला समजत नाही आहे, पण विधीनुसार पूजन करतात. तर अगोदर हात जोडून बसलं तोपर्यंत मंत्र म्हणलेले आहेत. मग त्यानंतर आम्ही लक्ष्मी मातेचा अभिषेक करत आहोत तीर्थानं आणि पाण्यानं. जसं जसं ब्राह्मण देवता सांगत आहे तशा पद्धतीने आम्ही पूजन करत आहोत. तर अगोदर डोळ्याला पाणी लावलेलं आहे आणि मंत्रही आम्हालाही म्हणायला, तर ब्राह्मण देवताच्या संगसंग आम्हीही मंत्र म्हणलेला आहे, म्हणजे मंत्र उच्चारण केलेला आहे. डोळ्याला पाणी लावून घेतलं आणि देवी देवतांचा अभिषेक झालेला आहे. आणि इथं दोन कळस्थापना आहेत, म्हणजे एक चौरंगावरती कळस्थापना केलेली आहे आणि एक समोर केलेली आहे. तर समोर जे कळस्थापना केलेली आहे तिथं नारळ ठेवलेला आहे आणि जे चौरंगावरती कळस्थापना केलेली आहे तिथं छोटं कळशाचा तांब्या, त्यामध्ये तांदूळ भरून वरती खोबऱ्याची वाटी ठेवली आणि त्यामध्ये कृष्णदेव ठेवलेले आहेत. अभिषेक झाल्यानंतर आणि फुलं वगैरे वाहून आम्ही पूजन केलं. वस्त्रमाळा वाहिलेल्या आहेत, मंगळसूत्र वाहिलेलं आहे, पूजन झालेलं आहे. म्हणजे तितकं कंप्लीट मला दाखवायला जमलेलं नाही आहे, कारण बाहेर ना मुलांचा गोंधळ खूप होता. म्हणजे सगळ्यांना एक्साइटमेंट कशाचं होतं, फटाके वाजवण्याचं, कधी एकदाची पूजा संपन्न होईल आणि कधी एकदाचं फटाके लावणार हे सुरू होतं सगळ्यांचं. सगळ्यांचा गोंधळ हाच होता. तिकडे सगळेजण फटाके घेऊन रेडीच आहेत पूजा झाल्यानंतर वाजवण्यासाठी. आणि इकडं प्रसादाची प्लेटही रेडी आहेत. म्हणजे जसं पूजन झालं ना सगळेजण जायला निघतात, म्हणून हे प्लेटही अगोदरच रेडी करून ठेवले आहेत. म्हणजे जिलेबी आणि समोसे लावून ठेवलेले आहेत सगळ्यामध्ये. आणि इकडं पूजा आरती होत आहे. आता आरती झाल्यानंतर सगळेजण फटाके लावण्याच्या ह्याच्यामध्येच आहेत की कधी एकदाची आरती होईल आणि कधी अक्षदा पडतील आणि कधी आम्ही फटाके लावू. मुलं खूप एक्स एक्सायटेड असतात. आणि तसं तर बघा दिवाळी झाल्यापासून दररोज फटाके सुरूच आहेत घरामध्ये, लावतच असतात घरी बाहेर. आणि आता तरी दोन तीन दिवस पूजेचेच आहेत. म्हणजे तुळशी विवाह झालं त्या दिवशी खूप सारे फटाके लावले, परत काल गावाकडे पूजन झालं ना तिथं पण खूप सारे फटाके लावले आणि आज पण तसंच आहे. <laughs> म्हणजे दोन तीन दिवस झालं मुलांचा दिवस आहे, फटाके वाजवायचेच वाजवायचे ते. तर इकडं आरती झालेली आहे, सगळेजण ब्राह्मण देवताचे पूजन केलेले आहेत. आम्ही पाय धुवून त्यांना म्हणजे नवीन कपडे जे आहेत ना ते आणलेले आहेत आणि तेच आहेर आम्ही केलेला आहे आणि दर्शन घेतलेले आहेत. तर सगळ्यांना तीर्थ पण दिलं, प्रसाद पण दिलेला आणि सगळेजण मित्रमंडळी आलेले आहेत, सगळेजण येऊन आशीर्वाद घेतलेला आहे. तर झालेलं आहे सगळं छान झालं, पूजा छान पार पडली. म्हणजे दिवसभर जी धावपळ केली ना पूजा झाल्यानंतर खरंच खूप छान वाटत होता, सगळा थकवा पडून गेला, इतकं प्रसन्न वाटत आहे ना मनाला, खूप छान वाटत आहे. आणि मुलांची इच्छा पूर्ण झाली फटाके लावण्याची, म्हणजे सकाळपासून त्याच तयारीत होते सगळेजण. तर फटाके लावले, सगळे एकत्रच लावले, इतका जोरादार आवाज आला ना त्याचा, म्हणजे त्याचा काही व्हिडिओ बनवलेला नाही आहे आम्ही, बाहेरच ते मुलं करत होते, त्यांचा त्यांचा गोंधळ सुरू असता.
आणि इकडं शर्ट जे आहे ना दिनेशची शिवून आलेले आहे, म्हणजे असे शर्ट दिनेश शिवून घेत नाही, रेडीमेडच कपडे घेतो. पण हे रामराजचं कपडा आहे, म्हणजे हे नवीन आलेले आहेत आणि याचा शर्ट त्याला भेटत नव्हता व्हाईट कलरचा, म्हणून कपडा घेऊन शिवाय टाकलेलं होतं आणि ते शिवून पण आलेलं आहे. म्हणजे यांचे कपडे दिनेशचे कपडे पण यांनी घातलं पूजन झाल्यानंतर. पण दिनेश इतका गोंधळ आहे ना त्याला की कपडे घालायला वेळ नाही, न गं बाबा म्हटलं असू दे असू दे, नंतर घाल सुरू आहे त्याचं. कारण त्यांना ना फक्त फटाके वाजवणं आणि त्यांचा वेगळाच गोंधळ चालू आहे. सगळे मित्र आलेले आहेत ना, त्यांना बोलण्यामध्येच ते व्यस्त होते. तर असो, पूजा छान झालेली आहे. आता नंबर आहे फटाके लावण्याचा. तर इकडं आम्ही जे फुलभाज्या वगैरे असतात ना फुलझडी तेच लावत आहोत आणि ते झाड वगैरे. जास्त मोठे फटाके ते आवाजाचे फटाके मला अजिबात आवडत नाही आहेत. तर इकडं ताई, वेदिका, मी सगळेजण फटाके इकडं घेतलेले आहेत, म्हणजे जे फुलभाज्या आहेत, झाडं आहेत आणि इकडं बाहेर आम्ही लावत आहोत. छान वाटत आहे, म्हणजे असं वाटतं की खरी दिवाळी आजच आहे. दिवाळीचा सण संपला पण असं वाटलंच नाही की दिवाळी झालेली आहे, कारण इतकं एन्जॉय आम्ही केलंच नाही. फक्त स्वयंपाक करणं, खाणं पिणं आणि पाहुणे येणं, म्हणजे पाहुण्याचा पाहुणचार करणं यामध्येच वेळ जात होता. पण आज ना खरंच छान वाटलं, असं वाटलं की आजच दिवाळी आहे, खरी दिवाळी आजच आहे. खूप एन्जॉय मी केला आणि सगळे आलेले पण आहेत ना, त्यामुळे खूप छान आणि भरून वाटत होतं. म्हणजे माहेरून भाऊ आलेला आहे, दीपक आलेला आहे, ताई आलेल्या आहेत, सगळेजण आहेत. आज खूप छान वाटत आहे आजचा दिवस, म्हणजे खरी दिवाळी आजच आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करूनही नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडं फटाके वगैरे लावून झालेला आहे. आता आलेलो होतो आम्ही परत आतमध्ये आणि इकडं प्रसाद घेत आहोत, म्हणजे समोसा आणि जिलेबी. वेदिका म्हणत होती तू खाल्ल्याशिवाय मी खाणार नाही ताई, म्हणजे सगळ्यांनी खाल्लेलं होतं, फक्त मी <laughs> खायची राहिलेली होती, कारण मला नाही पूजा वगैरे सगळ्यांना प्रसाद देणं यामध्येच मी व्यस्त होते. त्यामुळे म्हटलं असू दे, म्हटलं घरी गेल्यानंतर खाऊया. पण वेदिका म्हणत होती तू खाल्ल्याशिवाय मी पण खाणार नाही आणि तिच्यासोबत मी थोडंसं प्रसाद घेतलेला आहे. आणि आता आम्ही परत घरी आलेलो आहोत. घरी आल्यानंतर अगोदर किचनमध्ये यायचं असतं, बाहेर काय आहे काय नाही ते नंतर बघते, अगोदर किचनमध्ये मी आलेले आहे. आणि साडी पण चेंज केलेली नाही. पूजा मात्र आल्यानंतर अगोदर साडी चेंज केली, कारण अशा साडीमध्ये ना स्वयंपाक करणं म्हणजे थोडंसं हे वाटतं ना, तरी पण आता तितका वेळ नव्हता, तर म्हटलं असू दे, म्हटलं आता असंच पुरणपोळ्या बनवते, कारण आता यशवंत परत जायला निघालेले, तर म्हटलं जेवण करून जावं. आणि भैया आलेला नाही, भैया तिकडल्या तिकडंच गेलेला आहे, म्हणत होता आता नको घराकडे येईन तर घरी जायला मला लेट होणार आहे. टायमिंग सांगितलं रात्रीचे दहा साडे दहा वाजलेले आहेत. म्हणलं अगोदर यशवंतला जेवायला वाढूया, कारण त्यांना परत गावी जायचं होतं. तर ते जेवण करून गेलेले आहेत आणि तोपर्यंत दिनेशचे पप्पा पण आलेले आहेत. तर आता आम्ही सगळेजण जेवण करत आहोत, म्हणजे गरमागरम पुरणपोळ्या मी बनवून घेतल्या, वेदिकाने आणि ताईनं जेवायला वाढलेलं आहे सगळ्यांना, आणि मी पोळ पुरणपोळ्या करून घेऊन आलेली आहे गरमागरम सगळ्यांसाठी. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला गरमागरम जेवण थाळी तयार आहे.